सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वाघळी येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीपर्यंत देशभरात सुरू असलेल्या सेवा पंधरवाडा अभियान अंतर्गत तालुक्यातील वाघळी गावात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आरोग्य शिबिर हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी गावातील परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलाय. यावेळी 1400 पेशंटची तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच स्त्रीरोग, बालरोग, नेत्र, मोतीबिंदू तपासणी यासारखी तपासण्या यावेळी करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या वेळी भाजपाचे पदाधिकाऱ्यांची मोठे प्रमाणात उपस्थिती होती. माननीय जिल्हा परिषद सदस्य पोपट भोळे, माननीय संजय भास्कर पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र राठोड, गणेश जाणे, ग्रामपंचायत सदस्य सुरेंद्र चौधरी, निंबा महाजन, सोनू धनगर, विकास चौधरी, अनिल बोरसे, तुषार चव्हाण, प्रकाश सूर्यवंशी, दादाभाऊ चौधरी, प्राथमिक आरोग्याचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन गिरीश बराटे यांनी यावेळी केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
छोट्या आजाराला तर पैसे देणं अवघड आहे, परंतु मोठ्या आजारासाठी पैसे देणं खूप सोपं आणि सुलभ झालेलं आहे. मी या निमित्तानं आपल्याला जो कॅम्पमधून आपण सगळ्यांनी चांगली आरोग्य तपासणी करावी. मी तर धन्वंतरी मातेला ही प्रार्थना करेल की आपल्याला कोणालाही त्यातनं आजार काही निघू नये, पण निघालाच तर काळजी करण्याचं कारण नाही. जिल्हा प्रशासनासोबत जर गंभीर काही स्वरूपाचे कॅन्सर किंवा इतर काही असे गंभीर आजार कोणाला निघाले तर तुमचा हक्काचा मंगेशदादा तुमच्या सोबत आहे, हा या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शब्द देतो. खरं तर राजूभाऊ राठोड.